तर मला केलं केलं आपल्याला दोन पोरं झाले आपले पोरं लहान लहान आहे अजून ती तुमची पोर आहे पहिल्या बायको तिचं तुम्हाला लगीन का करायचं लगीन कर तू सांगितलं ना करून टाकी जसं तुला पाहायला आलो मला तू पसंत पडली तू सांगितल ते करील ना मी तुझ्या याच्यावरच आहे ना सगळं तुम्ही माशाच्या वायात नाही मला माहिती आहे पण पहिले तिला बुजून टाका बाई लगेच मी ना पाहतो एखादा संबंध लगेच करून टाक कारण कसं आपण काही खायला गेलो लगेच मध्ये आपण आतून टाकलं कोण जपणार कोण काय तिचा तुझा अडथन दिसत टाके तुम्ही तुझ्यासाठी बर का तुझ्यासाठी मी काही माझ्या मला माहिती काही करील कस असो आंध्र असो येकड कसे असो पांढरा असो काळा असो निळा असो लगेच करून काय घाबरू नको करू मी तिथं लगेच आता याच्यात करून महिन्यातच लग्न महिन्यात म्हणजे सांगल कॉलेज गेले नंतर काय ना कॉलेजला पैसा खर्च कर नाही मग सांगते उद्या गिरी एखाद्या मागं पळून तुमच्या नावाची बात नाही म्हणजे लय अवघड आहे आता सध्या परिस्थिती लय अवघड कुणी काय म्हणाल बर नाही सारखेची पोर दिली पळू हा म्हणजे तिच्या सग तुमच्या नावाची बात नाही माझी बाब नावाच्या नावाची बाब नाही झाली ना मला मी सण होणार तू काय काळजी करू नको आता मी लगेच येणे एखादा संबंध पाहतो जातो हाय एक दोन्ही जाणार तर त्याला इकडे तो संबंध आहे तो मला म्हणला होता नवरदेव आहे कारण त्या का म्हणे मुलीचं मी म्हणलं नाही बाप्पा आता तिला इथे कॉलेज करायचे बर झालं तू सांगितलं मुळे ना शिकूच ना तोच सांगितलं आपण हे ना लगेच करून टाकू काम लगेच नाही पहिल्यांदा जातो आता, आता फोन करतो त्याला भेटतो लगेच लगेच जातो कसं बियात मी म्हणतो ना काही काळजी करू नको तिची आपल्याला अडचण घेत तू काही काळजी करू नको मी तिला लगेच कटवितो बर का लय अर्थ नाही मला ते कळत आणि मग आपण दोघं मोकळे तेच मी तुम्हाला मोठी झाली ना हा मग नाही लगेच हे करतो मी चालू मग काय नाही आपण मोकळे रोख म्हणजे लवकर या बर का लगेच आणि या जर येत असतील ना पाहुणे आजच घेऊन या लगेच हा लगेच वाजून टाकू बरं हा लाई घाण घरात बोलता येत नाही घड काहीच नाही

नाही माझी आई असती दात झाड नसतं सावतर तर सावतारच राहतो कॉलेज ना आली जेवण नाही हातपाय नाही काहीच नाही धुकले आणि का झाडू मार झाडू मार करत मारते राहते हातपाय नाही धुदेले का झाडू मार माझ्या मैत्रिणीच्या आय किती का त्यांना जीव लावता सारखी माझ्या मागणी हे कर ते कर हे कर ते कर मी गेली हे दादा काही बोलते नाही म्हणती नाही तिला जेवण नाही टायमावर काहीच नाही आपल्या हातण करायचं खायचं माझ्या यास्तीत असं नसतं माझं झालं ना सिरपेन दिला एक ठपा आता 1 इंच मधाई ती लगेच पाहुनी येऊ राहील हा आहे सांगितलं लगेच फोन केला तो म्हणे लगेच पाहुनी येणार आहे मी ती सिरपत्रावनी लगेच फोन केला लगेच फोन केला आजच आहे का आजच येणार येईल लगेच तो थोड्याला दीदी हां ना लगेच आवली ती कागद टाका बस हा हां चल कागद घेऊनचा इकडे तिकडे चांगला नका बस

बर काय बाई तो एक कारण नाही बर तू लग्नाला पण मुग आता मा कसं माझं जीव तो मी तुझी मावस बहीण कोणाची मावस बहिणी काम आले का मी कहून येते जीव तुटतो माझं चांगलं झालं बहीतून मी येते पण तू काय करतो आपण पाहू न बाहेर गेलो सोरी नुसतं काय ते पोरीच्या बहिणी जवळ जाऊन बसल पोरीच्या आई जवळ जाऊन बसल ही खोडतोय घाणी मग याच्यामुळे आता मी सांगायचं पोरीकडे आईकडं पाहिजे पोरीच्या बहिणी इकडं अगं काय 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 व्हायचं पोरी चा। काय पुरीच्या आई मला लाईन द्यायच्या त्या नाही देत लाईन पाहिजे आकडे टाके तू हा चल आता सरळ वासायचं बरं का ना आजीबा तू आकडे पाहिजे नवरीच्या ना आईकड नाही लग्न होतात तुम्ही काय शिकार बाबा तिकडं मी देणार नाही पाहुणे पाहुणे आली शेवटी अरे या या राम राम बसा म्हणा बसा तुम्ही

शाळे हा पन्नास शाळे दूध काढतो का बाबा याच्यामुळेच लग्न लाव ना ग्वागर लाव कसं भारी दिसशील तू पण मला दिसणार नाही ना तू लाव कस राहा त्याला तेच कळत नाही पाय सरळ गे मांडी घाल मांडी घाल नाच काय जाऊन जाऊन अच्छा

शिक्षण किंवा संबंध चांगला शिरप्याने सांगितलं संबंध लय बारी आहे आहे जमीन आहे जागा आहे सगळ्या फक्त वागण्या दूध नाही एवढं चांगलं आहे किती शाळा माहितीये का पन्नास शाळा आहे पन्नास शाळे रोज दूध राशील तू

पुढे असं बाहेर फिरायला बाहेर फिरायला तिकडं काय संबंध हा करून घेऊ आपण मला पोरणे काय झालं त्याला मला नाही पटलं ना एवढं गोड गोड टोपी टोपी पण इकडं तो जुनी परंपरा लावून धरले ते मी मग त्यांचं बाप शिक टोपी वाल्याने शोधून सापडले पा काय तुझ्याकडे दोघांचा कलर सारखाच काय लोक ची का तुम्ही तिला गोरे मग हा गोरी हाय पण तुम्हाला काय करायचे पाहुणे एवढे ती यांची ना पहिली बायको होती ना तिची पोर आहे ती पण मी तिला मा पोरी सारखीच वागविते तुम्ही हा तुमच्या पोरी सारखी वागवत हा हे कुठे भेट ना शाही पायाला तिथे जीव लावी ती पाय मी लय करीत आहे तिच्यासाठी हा मग लय चांगलंय बाई खरं रात न दिवस तुम्हाला सांगा ते रोज मा कुशीत झोपत होती हा जवळ घेऊन दुसरी बायको घे दुसरी हां पोरी जीव लावी ती इथे कोट बोलत रोज ज्या सुद्धा देत नाही म्हणते कुशीत घेऊन झोपती सावळ काम मला सांगते किती खोटाडी आहे

खरे तुला काय सांगितलं वाटा एवढे घातली ना हा ना ना, तू सांगितलं पोरगी पाय आई आईजवळ जाऊ नको अरे मला पोरगीला काय वाटलं याच्या नंतर तू आणि तू काय ते संसार करायचा कर नाही निघून जाय बाबा मी ते अजिबात येणार नाही तो सांग कुठं बकुळे बकुळे बकुळे